सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गणरायाच्या उत्सवाची संपूर्ण देशात धूम सुरू असते. अशातच बुलढाणा येथील रहिवासी वन्यजीव सोयरे परिवारातील सदस्य सुशील दादाराव देशमुख व अर्चना सुशील देशमुख यांच्या अमेरिकेतील फ्लोरिडा राज्यातील जॅक्सनव्हिल या शहरातील घरात श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली व सुंदर असा विठू माऊलीच्या वारीचा देखावा साकारण्यात आला. आपला देश, आपली परंपरा, आपली संस्कृती आपण जेथे असाल तेथे जपणे गरजेचे आहे. अमेरिकेत राहून देखील हे दाम्पत्य आपले सण, आपली परंपरा, आपली संस्कृती जपत आहेत. त्यांचे वन्यजीव सोयरे परिवार बुलढाणाकडून कौतुक होत आहे.
नमस्कार मंडळी, माझे नाव अर्चना सुशील देशमुख.
आणि मी सुशील दादाराव देशमुख.
आम्ही दोघेही मूळचे बुलढाणा इथले रहिवासी आहोत. गेल्या 6 वर्षांपासून जॅक्सनविल, फ्लोरिडा, अमेरिका येथे व्यवसायानिमित्त स्थायिक झालो आहोत. तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही सर्वांनी नक्कीच आपापल्या घरी किंवा मंडळांमध्ये गणेश स्थापना केली असावी. भारताप्रमाणे आम्ही देखील ती प्रथा कंटिन्यू करून इथे गेल्या 6 वर्षांपासून गणेश स्थापना करतो आणि गणेशोत्सव उत्साहाने साजरा करतो. दरवर्षी वेगवेगळे देखावे तयार करून आम्ही गणेशोत्सव साजरा करतो. त्याप्रमाणे आम्ही यावर्षी विठ्ठलाची पंढरपूर वारी हा देखावा तयार केला आहे. गणेश उत्सवानिमित्त इथले सर्व भारतीय, मराठी, अमराठी कुटुंब एकत्र येतात आणि गणेशोत्सव आनंदाने साजरा करतात. ते सर्व कार्यक्रमांमध्ये तयारीपासून सहभागी होतात. इथले स्थायिक लोकंसुद्धा त्यांना फारसं गणेशोत्सवाबद्दल कळत नसलं तरी ते देखाव्याचं कौतुक करतात. आम्ही यापुढे देखील ही प्रथा वर्षानुवर्षे कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून नवीन पिढीवर त्याचे संस्कार होत राहतील. तुम्हा सर्वांना परत एकदा गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.